हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर वनरक्षक भरतीसाठी अर्ज करायचा विचार करत असाल पण तुम्हाला वयोमर्यादेची अचूक माहिती असणे गरजेचे आहे. तुमच्या प्रवर्गासाठी किती वयोमर्यादा आहे आणि सर्वात मोठा प्रश्न, यावर्षी वयोमर्यादा वाढ मिळेल का? आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण स्पष्टपणे पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण चुकीची माहिती तुम्हाला या संधीपासून दूर ठेवू शकते. तर सगळ्यात आधी ही भरती अद्याप आलेली नाही, त्यामुळे तुमचं वय नेमकं कधी मोजलं जाणार? तर फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेला तुमचं वय किती आहे त्यावर पात्रता ठरणार आहे. म्हणजे जर भरती उशीर आली तर काही जणांना वयोमर्यादेचा फटका बसू शकतो, त्यामुळे तुमचं वय कोणत्या मर्यादेत असतंय हे नीट तपासून ठेवा. आता नेमकं कोणत्या प्रवर्गासाठी किती वयोमर्यादा आहे हे पाहूयात. तर खुला प्रवर्ग म्हणजेच Open कॅटेगरीसाठी किमान वय हे अठरा वर्ष, कमाल म्हणजे जास्तीत जास्त वयोमर्यादा ही सत्तावीस वर्षपर्यंत आहे. त्यानंतर मागासवर्गीय म्हणजेच O B C, S C, S T, V J N T, S B C इत्यादी, अनाथ आणि त्यानंतर अत्यंत दुर्बल घटक, तर यासाठी किमान वय हे अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त वयोमर्यादा ही बत्तीस वर्ष आहे. त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू म्हणजे स्पोर्ट्स कोटा, तर खुला प्रवर्ग हा सत्तावीस वर्ष, त्यानंतर मागासवर्गीय किंवा अनाथ यांच्यासाठी बत्तीस वर्ष, त्यानंतर माजी सैनिक म्हणजेच एक्स सर्व्हिसमॅन खुला प्रवर्ग यांच्यासाठी सत्तावीस वर्ष प्लस सैनिक सेवेत घालवलेली वर्ष प्लस तीन वर्ष, त्यानंतर मागासवर्गीय आणि अनाथ यांच्यासाठी बत्तीस वर्ष प्लस सैनिकी सेवेत घालवलेली वर्ष आणि त्यानंतर प्लस तीन वर्ष. त्यानंतर आपण प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांच्यासाठी वयोमर्यादा काय आहे ते पाहूयात. तर यांच्यासाठी जास्तीत जास्त वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष आहे. आणि त्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी आणि रोजंदारी मजूर यांच्यासाठी जास्तीत जास्त वयोमर्यादा ही पंचावन्न वर्ष असते. आणि आता सगळ्यांना पडलेला प्रश्न, यावर्षी वयोमर्यादा वाढ मिळेल का? तर याबाबत अधिकृतपणे अजून काहीही घोषणा झालेली नाही, त्यामुळे सध्या निश्चित काही सांगता येणार नाही. पण मागील भरती एक वर्ष उशिरा झाली होती, त्यामुळे यंदाही वयोमर्यादेत वाढ होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पण आपण फक्त अधिकृत माहितीलाच महत्त्व द्यायला हवं. मला यासंबंधी कोणतीही खात्रीशीर अपडेट मिळाली तर मी सगळ्यात आधी तुम्हाला कळवेन आणि त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर ही होती वनरक्षक भरतीतील वयोमर्यादांची सविस्तर माहिती आणि अर्ज करण्याआधी तुम्ही पात्र आहात का हे नीट तपासा आणि भरतीसाठी तयार राहा. तर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.